Learn English slowly आणि ग्रो इझिली. तर daily sentences आहे ते दररोज वापरातले. पहिलं वाक्य आहे, I am going to school. मराठीमध्ये मी शाळेत जात आहे. Second, I am getting late. मला उशीर होत आहे. Where is my notebook? माझी वही कुठे आहे? Please give me your pen. कृपया मला तुमचा पेन द्याल का? पाचवं वाक्य आहे, May I come in, teacher? Sir किंवा मॅडम, मी आत येऊ का? अशा प्रकारचे दररोज वापरामधील शक वाक्य तुम्ही जर वापरलात तर इंग्लिश पटकन बोलू शकता. I did not understand this. मला हे समजले नाही. Please explain it again. कृपया पुन्हा समजावून सांगा. Eight number, Can I drink water? मी पाणी पिऊ का? Nine, I am completed I have completed my homework. मी माझा गृहपाठ पूर्ण केला आहे. I forget my homework today. आज मी माझं गृहपाठ विसरले. What is today's date? आजची तारीख काय आहे? Twelve, Which period is this? हा कोणता तास आहे? Thirteen, Please speak slowly. कृपया हळू बोला. Fourteen, May I go to the washroom? मी वॉशरूमला जाऊ का? Can you help me? तुम्ही मला मदत करू शकता का? तर अशाच प्रकारची वाक्य पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर जरूर करा आणि मित्रमैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.